नमस्कार, आपण आज पाहूया शततारका नक्षत्र. शततारका नक्षत्र हे संपूर्णपणे कुंभ राशीत येतं. त्याचा स्वामी आहे राहू आणि राशी स्वामी आहे शनी. राहूला शनीचा एजंट मानलं जातं, कारण राहू स्वप्न बघायला लावतो, पॅशन देतो, मला हवंय हवंय अशी हाव निर्माण करतो आणि शनी त्यासाठी त्याला कर्म करायला लावतो. त्यामुळे शततारका नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींकडे मोठी मोठी स्वप्न बघण्याची हिंमत असते आणि ती पूर्ण करण्याची देखील ताकद असते आणि ताकदीपेक्षा ती त्यांची महत्त्वाकांक्षा असते. कुंभ राशीच्या मनातलं न सांगण्याचा जो गुण आहे ना, तो जास्त करून शततारका नक्षत्रात दिसून येतो. यांचा स्वामी आहे राहू. राहू म्हणजे मोहमाया. त्यामुळे या लोकांना चुकीच्या गोष्टींचा मोह होण्याची शक्यता जास्ती असते. अधिक पैसे मिळण्याच्या लोभाने, मोहाने चुकीच्या इन्व्हेस्टमेंट स्कीममध्ये ही लोकं पैसे गुंतवू शकतात. खरं तर शततारका नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती आहे ना, ह्या बुद्धिमान असतात, पण यांना मोहावर विजय मिळवणं हे जरा अवघड जातं. माहीत असून देखील चुकीच्या गोष्टींमध्ये अडकण्याची शक्यता असते. म्हणजे फक्त पैसे असं नाही, तर व्यसनांमध्ये देखील ही लोकं अडकू शकतात, वाहवत जाऊ शकतात. त्या बाबतीत ह्या लोकांनी थोडी सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. म्हणजे गंमत म्हणून सुद्धा व्यसन न करणे, कुठल्याही इन्स्टंट मनीच्या मागे न धावणे, ह्या गोष्टीची या लोकांनी काळजी घेतली पाहिजे. या व्यक्ती खरं तर तसं भावनाप्रधान असतात, पण ती भावनाप्रधानता त्यांच्या कुठल्याही वागणुकीत दिसून येत नाही. चुकीच्या कुठल्याही वागणुकीलाही लोकं माफ करत नाहीत. म्हणजे चूक बरोबर ह्याच्यामध्ये बरोबरची बाजू घेऊन न्याय करणं हाच यांचा स्वभाव असतो. यांना स्पष्ट बोलण्याची सवय असते, त्यामुळे काही वेळा समोरचा मनुष्य दुखावला जाऊ शकतो आणि त्यांना ह्या गोष्टीची फारशी पर्वा असत नाही. स्पष्ट बोलण्याच्या सवयीमध्ये उत्तम समीक्षा ही देखील असते. हां, या व्यक्ती साहसी असतात, पण साहस कुठे करावं, करावं की नाही हे ठरवण्याचा चतुरपणा यांच्याकडे असतो. त्याचबरोबर ही लोकं काटकसरी असतात, पण कधीकधी मोहाच्या क्षणी ही केलेली काटकसर वाया देखील घालवू शकतात. उत्तम बुद्धिमत्ता, मोह, मोठी स्वप्न, मोठी महत्त्वाकांक्षा, न्यायी स्वभाव, डिप्लोमसी किंवा चिकाटीने काम करत राहणं, जिद्दी स्वभाव, ह्या सगळ्या गोष्टींमुळे ही लोकं उत्तम राजकारणी देखील होऊ शकतात. शततारका नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती ह्या बढाईखोर असतात. एवढंसं जरी केलं तरी मोठं करून सांगतील. बघा, हाही राजकारणी लोकांचा गुण आहे की नाही.
शततारका नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती या बुद्धिमान असतात. यांना बुद्धिप्रधान पण वेगळ्या वेगळ्या प्रकारची कामं करण्याची आवड असते. ही लोकं जादूगार, खगोलशास्त्रज्ञ, ज्योतिषी, सेन्सॉर प्रतिनिधी, स्टॉक एक्सचेंज एजंट अशा वेगळ्या प्रकारच्या प्रोफेशनमध्ये दिसून येतात. अद्भुत आणि साहसी प्रकारची कामं करणं यांना फार आवडतं. निसर्गाशी संबंधित सर्व व्यवसाय ह्या लोकांना करण्याची आवड असते. यांची स्मरणशक्ती उत्तम असते, प्रतिकारशक्ती उत्तम असते. ही लोकं ना सडपातळ असतात, उंच असतात, चार चौघात उठून दिसणारे ठसठशीत असे असतात. ही लोकं फारशी आनंदात उत्साहात अशी दिसत नाहीत. यांच्या चेहऱ्यावर एक उदासीनतेची छटा असते. थोडं ह्यांनी ना थोडं मेडिटेशन किंवा ह्या सगळ्या प्रकारांनी मन आनंद ठेवायचा प्रयत्न केला ना तर ह्यांच्या चेहऱ्यावरची ती उदास छटा देखील निघून जाईल. तो प्रयत्न करायला शततारका नक्षत्राच्या व्यक्तींनी काही हरकत नाही, नाही का? आवडली का माहिती? आवडली असली तर लाईक करा, कॉमेंट्स करून मला सांगा. सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा. खाली जो बेल आयकॉन दिला आहे तो दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.